कन्हान पोलीस स्टेशन नवीन इमारतमध्ये स्थानांतरण झाल्यानं जुन्या पोलीस स्टेशन सध्या कुठल्या ना कुठल्या कारणानं चर्चेचा विषय ठरला आहे. मागच्या आठवड्यात जप्त असलेल्या वाहनांना आग लागल्याने घटनेचे वातावरण गरमच असताना ठाण्यात जप्त असलेल्या चोरीच्या मुद्देमालातून तीन आरोपी वीस किलो ॲल्युमिनियम तार चोरून नेताना पोलिसांना दिसून आल्याने पोलिसांनी एकाला ताब्यात घेत त्याच्याजवळून एकूण एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल केलाय. पोलिसांच्या माहितीनुसार शुक्रवारला रात्री सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल चव्हाण, पोलीस हवालदार सचिन वेळेकर डिव्हिजन गस्त करत असताना खापरखेडा पोलीस ठाण्यात भेट देऊन शनिवारला पहाटे अडीच वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशन कन्हानकडे जात असताना जुन्या पोलीस ठाण्यात पोलिसांना संशयास्पद हालचाली दिसल्यानं ठाण्यात जाऊन पाहणी केली असती तर तीन युवक खांद्यावर प्लास्टिकची बोरी घेऊन जाताना दिसून आल्याने पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला. आरोपींनी कारजवळ जाऊन प्लास्टिकची बोरी कारमध्ये टाकत असताना पोलिसांनी एकाला ताब्यात घेतले तर दोन युवक पळून गेले आहे. पोलिसांनी ताब्यात असलेल्या युवकाला नाव विचारले असता त्याने आपले नाव अक्षय गडकरी व पळून गेलेल्या युवकाचं नाव गोलू उर्फ अमीर खान विशाल वैरागडे असं सांगितले. पोलिसांनी कारमध्ये ठेवलेली पांढऱ्या बोरीची पाहणी केली असता जुन्या ठाण्याच्या आवारात ठेवलेल्या ॲल्युमिनियमचा तार दिसून आले. पोलिसांनी आरोपी अक्षय गडकरी याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळून ॲल्युमिनियमचा तार, वोलेट कंपनीची कार क्रमांक एम एच एकतीस ई क्यू शून्य आठ एकोणतीस व दोन विवो कंपनीचे मोबाईल असा एकूण एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तीन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल चव्हाण, सचिन वेळेकर करीत असून फरार आरोपींचा शोध घेत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.